नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आता 16 मे 2024ला सीता नवमी आहे. आपल्यापैकी सर्वांनाच म्हणजेच लहान असो किंवा मोठं, प्रत्येकाला रामनवमी माहितीच असते. असं कोणीही आपल्याला भेटणार नाही की त्याला त्या गोष्टीचे ज्ञान नाही. परंतु सीता नवमीबद्दल फार कमी लोकांना माहिती आहे. त्यामुळे सीता नवमी म्हणजे काय आणि आपण ती का साजरी करतो, त्या दिवशी आपण पूजा कशी करायची व आपल्याला कुठलं फळ मिळतं, कोणते उपाय करायचे याची आपण आज माहिती पाहणार आहोत. आणि त्याचप्रमाणे सीता मातेचा जन्म, तसं तर खरं तर सीता मातेचा जन्म हे एक रहस्यच आहे. याच्या 2-3 वेगवेगळ्या पौराणिक कथा आपल्याला पाहायला मिळतात. याबद्दल मी जेवढं ऐकलेलं आहे, मला जेवढी माहिती आहे तीच मी आज तुम्हाला इथे सांगणार आहे. तर सीता मातेचा जन्म कसा झाला आणि बऱ्याच वेळा असं सुद्धा सांगितले जातं की असं सुद्धा प्रश्न पडतो की सीता ही रावणाची मुलगी होती का, कारण अशी एक कथा आहे की त्यामध्ये याचा उल्लेख आहे. तर या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आज या व्हिडिओमध्ये एका रामायणाच्या पौराणिक कथेनुसार पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर पटकन जाऊन चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण असेच नवनवीन माहिती असलेले व्हिडिओ आपल्या चॅनलवर नेहमी येतच असतात. आणि समोर दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजेच मी कुठला नवीन व्हिडिओ टाकला की त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. आणि कमेंटमध्ये जय श्रीराम, जय सीतामाता लिहायला विसरू नका. फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षाची अष्टमी तिथी माता सीतेची जयंती म्हणून साजरी केली जाते. या दिवसाला सीता नवमी, जानकी नवमी, सीता जयंती या नावांनीही ओळखले जाते. असे मानले जाते की या दिवशी सीता मातेचा जन्म झाला आणि या वर्षी आपण 16 मे 2024ला सीता नवमी साजरी करणार आहोत. आणि म्हणूनच सीता नवमी निमित्ताने आपण सीता मातेबद्दल थोडंसं जाणून घेऊया. मंडळी, अद्भुत रामायणानुसार सीता ही रावणाची मुलगी होते असे सुद्धा सांगितले जाते. ते कसे ते आता आपण पाहूया. पौराणिक कथेनुसार सीता माता मिथिलाचे राजा जनक यांची कन्या होती. परंतु यामागे सुद्धा एक कथा आहे, ती आपण जाणून घेऊया.
रामायणानुसार जेव्हा लंकापती रावण त्रेतायुगातील तीन जगाच्या स्वामित्वासाठी ध्यान करत होता, तेव्हा त्याच्या तपस्येमुळे निर्माण झालेल्या सामर्थ्यामुळे संपूर्ण जग पेटू लागले होते. या गोष्टीशी संबंधित सर्व देवता मदतीसाठी ब्रह्मदेवाकडे पोहोचले आणि हे जग वाचवण्याकरता प्रार्थना करू लागले. मग ब्रह्मदेव रावणाजवळ गेले आणि त्यास त्यांनी वर मागण्यास सांगितले. रावण म्हणाला, मला अमर असण्याचे वरदान द्या. मात्र ब्रह्मदेवांनी हे वरदान देण्यास नकार दिला. यावर रावण म्हणाला की मला असे वरदान द्या म्हणजे मला सूर, असुर, पिशाच, साप, किन्नर किंवा अप्सरा कोणीही मारू शकणार नाही. आणि तो म्हणाला, जेव्हा मी अज्ञानाने माझ्या स्वतःच्या मुलीलाच मोहित होईल तेव्हाच मला मृत्यू येऊ द्या. हे वरदान त्याला ब्रह्मांनी दिले आणि रावण मनुष्याला कमजोर समजायचा म्हणून त्याने मनुष्याच्या हातून मृत्यू येऊ नये असे वरदान मागितलेच नाही. आणि ब्रह्मजींकडून वरदान मिळाल्यानंतर रावण स्वतःला सर्व शक्तिमान समजू लागला. एक दिवस तो दंड आकारण्यास गेला आणि तेथे ऋषी भिक्षुक राहत होते. मग रावणाला त्या मुनींना मारणे काही योग्य वाटले नाही. तो म्हणाला, हे ऋषी मुनी, मी तुम्हाला जिंकण्याची इच्छा व्यक्त करतो. यानंतर रावणाच्या सैनिकांनी आश्रमातून कमंडलू घेतले आणि एक बाण मारून ऋषीच्या शरीरातून रक्त काढले. हे रक्त त्या कमंडलूमध्ये टाकले आणि रावणाच्या स्वाधीन केले. तो कमंडलू गत्समद ऋषींचा होता, जे 100 पुत्रांचे पिता होते आणि त्यांना आपल्याला एक मुलगी असावी अशी तीव्र इच्छा होती. देवी लक्ष्मीकडे त्यांनी आपल्याला घरी मुलगी व्हावी म्हणून प्रार्थना केली होती. पुत्री प्राप्तीसाठी अभिमंत्रित केलेले दूध ऋषींनी त्या कमंडलूमध्ये ठेवले होते. त्याच कलशात रावणाने ऋषी मुनींचे रक्त भरले. हे कमंडलू घेऊन रावण लंकेच्या दिशेने गेला. लंकेला पोहोचल्यानंतर त्याने आपल्या पत्नी मंदोदरीला तो कमंडलू दिला आणि सांगितले की यात विषारी रक्त भरले आहे, त्यामुळे काळजी घ्या. आणि यानंतर रावणाची दहशत सतत वाढू लागली. त्याने राक्षस, यक्ष, गंधर्व तसेच मुलींचे अपहरण केले आणि तो काही काळासाठी मंदारचल, हिमवान आणि मेरूच्या जंगलात राहायला गेला. मंदोदरीला हे सर्व आवडले नाही आणि एक दिवस तिने असे जीवन त्यागून देण्याचा विचार केला आणि या विचाराने तिने कमंडलूमध्ये ठेवलेले विषारी रक्त पिले. परंतु त्या कमंडलूतील अभिमंत्रित दुधाच्या सेवनामुळे मंदोदरीची गर्भधारणा झाली. त्यावेळी लंकापती रावण अनेक वर्ष तिथे नव्हता. अशा परिस्थितीत राणी मंदोदरीला वाटले की जर तिला मूल झाले तर राजवाड्यातील स्त्रिया तिच्या चरित्राबद्दल वाईट साईट गोष्टी बोलतील आणि या भीतीने यात्रेबद्दल खोटे सांगून मंदोदरी विमानाने कुरुक्षेत्रात आली. तेथेच तिने एका मुलीला जन्म दिला आणि तिला कलशात ठेवून जमिनीत पुरले. काही काळानंतर राजा जनकाच्या राज्यात दुष्काळ पडला तेव्हा ऋषीमुनींच्या सल्ल्याने त्यांनी नांगर हातात धरून स्वतः शेताची नांगरणी केली, जेणेकरून इंद्रदेव हे त्यांच्यावर प्रसन्न होतील आणि लवकरात लवकर त्यांच्या राज्यात पाऊस पडेल. यावेळी राजाचा नांगर एका धातूच्या वस्तूला धडकला आणि तो तिथेच अडकला. त्या ठिकाणी राजा जनकाला एक कलश प्राप्त झाला, ज्यामध्ये एक हसतमुख सुंदर चिमुकली मुलगी होती. राजा जनक यांना मूलबाळ त्यावेळी नव्हते, म्हणून त्यांनी त्या मुलीला आपली मुलगी म्हणून स्वीकारले आणि तिचे नाव सीता ठेवले. आणि नंतर रावणाला हे ज्ञात नसल्यामुळे आणि सीता ही आपलीच मुलगी आहे याची त्याला कल्पनाच नसल्यामुळे तो अज्ञानाने स्वतःच्या मुलीवर अर्थात सीतेवर मोहित झाला आणि त्याच्या याच चुकीमुळे त्याचा मृत्यू झाला. माता सीतेचे पती अर्थात भगवान श्रीराम यांनी मानवी रूपात जन्म घेतला आणि त्यांनी रावणाचा वध केला. त्यामुळे माता सीतेची आई मंदोदरी होती हे या अद्भुत रामायणाच्या कथेवरून स्पष्ट झाले आहे. मंदोदरीचे पती असल्याने लंकापती रावण हे सीतेचे पिता असं म्हटलं जातं आणि काही ठिकाणी सीतेचे वडील हे गत्समत ऋषी असल्याचा सुद्धा काही लोकांचा विश्वास आहे, कारण अभिमंत्रित करून त्यांनीच ते दूध कमंडलूत ठेवले होते. आणि याविषयी अजून एक वेगळी कथा अशी आहे की सीता मातेची एक कथा वेदवती नावाची सुद्धा आहे. एका वेदवती कन्याशी ती संबंधित आहे. या कथेनुसार वेदवती ही भगवान विष्णूंची खूप मोठी भक्त होती आणि ती त्यांना तिच्या पतीच्या रूपात मिळवण्यासाठी तपस्या करत होती. आणि एकदा रावण हिमालयामध्ये फिरत असताना त्याची नजर ही वेदवतीवर पडली आणि त्याच्या मनात वेदवतीशी लग्न करण्याचा विचार आला आणि ती खूप तपस्या करत होती आणि तपस्वी स्त्री असल्याने तिला रावण जेव्हा स्पर्श करायला गेला तेव्हाच ती जळून भस्म झाली आणि तिचा मृत्यू झाला. आणि तिने रावणाला श्राप दिला होता की पुढच्या जन्मात मी तुझी मुलगी बनून येणार आणि तुझ्या मृत्यूचे कारण होणार, असं तिने रावणाला सांगितलं होतं. आणि म्हणूनच असं सुद्धा म्हटलं जातं की ती जी वेदवती होती की तिचाच हा जन्म पुन्हा झाला आणि ती मृत्यूचे कारण बनली. खरं तर सीता मातेचा जन्म हे खरंच एक रहस्यच आहे, त्याच्या अनेक वेगवेगळ्या कथा आहेत. आता आपण जाणून घेऊ की सीता नवमीच्या दिवशी पूजा केल्याने आपल्याला काय फायदा होतो किंवा कुठले फळ आपल्याला मिळते. कारण ज्योतिषशास्त्रात सुद्धा सीता नवमीच्या संदर्भात काही महत्त्वपूर्ण उपाय सांगितलेले आहेत, त्याचे पालन केल्याने आपल्याला विशेष लाभ होतात. म्हणून विवाहित ज्या हिंदू महिला असतात त्या त्यांच्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि यशस्वी होण्यासाठी सीता मातेची पूजा करत असतात. असा विश्वास आहे की ज्या कुमारिका मुली सीता नवमीला व्रत ठेवतात त्यांच्या लग्नातील अडथळे सगळे निघून जातात आणि त्यांना इच्छित वर मिळतात. याशिवाय जानकी नवमीचे व्रत विवाहित महिला सुद्धा ठेवतात, ते सुद्धा विशेष मानले गेलेले आहे, कारण की हे व्रत ठेवल्याने त्यांचं जे वैवाहिक जीवन आहे त्याच्यातील कष्ट संपतात आणि त्यांच्या पतीला दीर्घ आयुष्यसुद्धा मिळते. तुमच्या घरातही समजा मुलींच्या लग्नाला काही अडचणी येत असतील तर किंवा मग कोणाचं वैवाहिक जीवन सुखी नसेल तर तुम्ही सीता नवमीच्या दिवशी गंगा नदीजवळची किंवा तुळशीजवळची माती घेऊन त्या मातीने भगवान राम आणि सीता मातेची एक प्रतिमा तयार करा आणि ज्या मुलींचे लग्न जुळत नाही आहे त्यांनी त्या प्रतिमांचे पूजन करा. नंतर माता सीतेला सौभाग्याच्या वस्तू अर्पण करा, त्यांची पूजा करा आणि त्यानंतर चांगल्या आणि इच्छित वराची प्रार्थना करा. आणि जर तुमची इच्छा पूर्ण करायची असेल तर त्या दिवशी म्हणजेच सीता नवमीच्या दिवशी ओम जानकी रामाभ्याय नमः या मंत्राचा जप रुद्राक्षाची जी माळ असते त्याच्याने करावा. आणि आपण हा मंत्र 1 वेळा, 5 वेळा, 7 वेळा, 11 वेळा किंवा 21 वेळा त्याचा माळ जप करू शकतो. राम आणि सीता माता यांचे नाते खूप रूढ होते, त्यांचे एकमेकांवर खूप प्रेम होते आणि एकमेकांवरती आदरसुद्धा होता. म्हणूनच त्यांच्या जोडीला एक आदर्श जोडपे असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. तुमच्या घरातही संकटे येत असतील तर घरात राम सीतेचा फोटो ठेवून त्या दिवशी तुम्ही पूजा करा.
या सर्व उपाय योजनेशिवाय आपल्याला या दिवशी पूर्ण वेळ उपवाससुद्धा ठेवावा लागेल. संध्याकाळी पूजा आरती झाल्यानंतर आपण एक वेळचे जेवण करू शकतो. आणि जर समजा आपल्याला जमत नसेल पूर्ण दिवस तसंच उपवास करणं, तर आपण एका वेळी फळाचे सुद्धा सेवन करू शकतो, तेही चालते. ज्योतिषशास्त्रात सांगतात की सीता नवमीच्या दिवशी राम मंदिरात हनुमानजींच्या मूर्तीचा जो सिंदूर असतो तो आपण सीता मातेच्या चरणांमध्ये जर अर्पण केला तर आपल्याला मातेचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. आपल्या जीवनात येणारी सर्व समस्या असते ती दूर होते. आणि हा उपाय तिन्ही वेळा केला तर म्हणजे सकाळी, संध्याकाळी आणि दुपारी असं तिघी वेळ जर आपण केला तर आपल्याला याचा लाभ मिळतो. आणि जर आपल्या जीवनात काही बाधा येत असतील, अडचणी येत असतील तर त्या सीता नवमीच्या दिवशी आपण माता सीता आणि प्रभू राम यांची पूजा करायची आहे. आपण या दिवशी जानकी स्तोत्र आणि रामस्तुतीचे पठणसुद्धा करू शकतो. या दिवशी आपण सुंदरकांडचा सुद्धा पाठ करू शकतो, ते सुद्धा फायदेशीर ठरते. आणि असं केल्याने आपल्या जीवनात ज्या काही अडचणी असतील त्या सर्व दूर होतात आणि आपल्या जीवनात समृद्धीचा आशीर्वाद जो आहे तो प्राप्त होतो. तर मंडळी, ही होती सीता नवमीची माहिती आणि सीता मातेच्या जन्माची कहाणी. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला याबद्दल आधी माहिती होते का तेही सांगा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला अशा पद्धतीचे नवीन नवीन माहितीपूर्ण असलेले व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. समोर दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजेच मी कुठला नवीन व्हिडिओ टाकला की त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला यामुळे तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका छानशा नवीन माहितीसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि सर्वांना जय महाराष्ट्र.